सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने राज्यभर चर्चेत आलेले सरला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराज यांना गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी मुंबई येथे होणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांकडूनही महाराजांना या कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यात आले आहे. सिन्नर येथील अखंड हरिनाम सप्ताहात मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे रामगिरी महाराज यांच्या विरोधात मुस्लिम समाजाने ठिकठिकाणी मोर्चा काढून रामगिरी महाराज यांचा निषेध केला होता. नव्हे तर रामगिरी महाराजांच्या विरोधात राज्यात अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल झालेले आहेत. एकीकडे मुस्लिम समाज रामगिरी महाराजांचा निषेध करत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचवेळी रामगिरी महाराजांना संरक्षण देत आमच्या राज्यात संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असे ठामपणे सांगितले होते. या सर्व पार्श्वभूमीवर शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्याकडून रामगिरी महाराजांना मुंबईचे शपथविधी सोहळ्याचे आमंत्रण देण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे भाजपाकडूनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराजांना आमंत्रण पाठवलेले आहे. शिवसेना आणि भाजपाच्या दोन्ही वरिष्ठ नेत्यांनी आमंत्रण पाठवल्याने रामगिरी महाराज मुंबईला शपथविधी कार्यक्रमाला जाणार असल्याचे समजते. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Jay Baba.